शांताराम, या बुड्याला सांग ना बापा रे, मला जाणून मारणं लावलं ना बापा. मी म्हणून राहिली नाही, मी कोणासोबत गेली नाही बापा, कुठे काही केलं नाही, तरी हा बुडा मार आळ घेऊन राहिला. सांग रे बापा जरा समजून या बुड्याले. बुडा बापा पोटातच लाता मारून राहिला जाणून, कुठे ना कुठे डायरेक्ट पोटातच मारून राहिला बापा. सांग बा जरा समजून काहीतरी तू.
हो बुडे, तू टेन्शन न घेऊ, सांगतो मी बुड्याला समजून. हा बुडे बा, तुम्हाला काय भेजा गिजा नावाची गोट आहे की नाही? हा बाईच्या जातीला असं रस्त्यावर मारून राहिले तुम्ही. हा का बुद्धी मेंदू बिंदू सडला का तुमचा? त्या बुडी लातान बुक्के मारून राहिले तुम्ही, एखादी चापाट मारली ठीक आहे. हा हे रस्त्यात असं कुताळणं हे बरोबर आहे काय? तर राम, तुला माहित नाही ते किती चंद्रावय आहे तर, चंद्रावय आहे ते तर. हा ऑटो घेऊ घेऊ जाते ते स्पेशल. कुठे गेलती ते? लाजमध्ये गेलती, गार्डन मध्ये गेलती फिरायला, कुठे गेलती विचार ना तिले, विचार ना. पाहिजेत गुलछेरे उडायला त्या डंगरीले, मग काय तिचा का लाल गुरगा मुके घेऊ तिचे की पप्प्या घेऊ तिचे? हा अशा आगाऊपणा करीन तर मला लाताचा काही नच गळ्या. आता जर रस्त्याला लाता मारला, आता कुठे लाता मारली याचा अंदाजच नाही मग. त्या डॅनियल मोठं पाणी येऊन राहिलं डंगरीचं या डॅनियल. बुडवा जरा शांत ठेवा, भांडणं करू नका. हा आता ते बुडी काही कामानं गेली अशी, ऑटो घेऊन गेली अशी नाही स्पेशल, तर रिकामी गेली काय फिरायला कुठे? हा, काही राजा तुम्ही शक करणं राजा, तुम्हाला कोण सांगितलं, कोण सांगितलं तुम्हाला हे धंदे? हे चंद्राबाई कामान जाते का हे? हे तिथं मी करायला गेलती रे बाबा, हे लाजवर गेलती ना.
<laughs> शांत्या, तू किती न्याय करणार आहे? बुडा आज बय गेलं जाईन पुरा, आज नाही होत काही प्यायच्या मोडल्या नाही जात की हे कांड.
बा असा शक करणं बरोबर नाही ना. हा हे सोबत नाही पण तुम्हाला.
बापा देव पावला रे बापा. बापा डॅनियल मारणं गिरणं चाललं नाही बाबा, जमलं रे बाबा, जमलं रे का. मला वाटलं पाहिजे डॅनियलच मारणं लावलं बाबा. जाऊ दे बाबा, हाय ते शांताराम आता मोडेल, टेन्शन नाही बाबा.
बाबा शांताराम, या बुड्याला समजून सांग रे बापा. हा बुडा गाऊन आला तसा मला जुळणच लावलं बापा, काही विचारलं नाही काही नाही, आणि मला आड घेऊन राहिला. तू अटी गेलती आणि तटी गेलती म्हणते, आणि तू लगे ढगडे करून राहिले म्हणते. सांग आता मी या वयात ढगडे करेन का? या बुड्याचं शोभते का मला असं म्हणणं या वयात? सांग बरं तू.
तर राम असा म्हाताऱ्या माणसाला आळ घेणं बरोबर आहे का? या शोभते काय रामजी त्याले शोभते का सांग आता. हा हा शोभते का या वयात हे बुडी ढंगळे करणार आहे का? तू मला सांग ना. <laughs> कोण सांगून राहिलं? बाहेर बाहेर डॅन्या बोलून राहिला, ढोंगळे करून जा म्हणते बुडी. साहजाने यानं चालू केली ही बुडी लागलंच तर. हा झांगळ्या दोघे जे.
हे बेजा हुशार आहेत रे, हे बुडी बी हुशार आहे, हा डॅनी बी हुशार आहे. पत्त पडूच नाही देऊन राहिले ना हे. हा खोटंच बोलून राहिले, खरं निघूनच नाही राहिलं. हा त्यातल्या त्यात शांती आला ना रडसा मोड्याले हे, नाहीतर कसं बुडी वकलीच असती. हा आणलीच असती ना बुड्यान तशी मजबूत, कसं रामचंद बुडा बेकार आहे. ए डॅन्या, तुले मा बायकोचं पाणी काऊन येऊन राहिलं, पाणी काऊन येऊन राहिलं हे सांग तू मला. हा तू काऊन चबर चबर करतो बा? हा तुले काऊन एवढा पुढं काय येऊन राहिलं हे सांग मला तू. हा नवरा बायकोच्या म्हणतात तुले बोलायचं काही काम नाही भादऱ्या. हा मा बुडी मी पाहिन काय तर. बुडवा ऐका ना तुम्ही, अरे मारामारीवर काम नका आणू ना. अरे काय आहे? हा डॅनी बुडवा चुप बसावा तुम्ही. हो हो रामचंद्र बुडवा. अरे शांताराम, मी तुझ्या चुपचापच ऐकून राहिलो ना, पण या डॅन्या चबऱ्याचं म्हणतात काही काम आहे काय? हा हा कोण मा बायकोची बाजू घेऊन राहिला, याले कोण एवढा कळवळा येऊन राहिला हे मला सांगतो.
आणि म्हणतात काय भादर भादर करून आला, चुपचाप राहीन तू. हा तुला काय करावं लागतं अगो काम? हा अरे लेका शिल्लक काम करत जाते का डॅनियल तू? तू मुकडे ना तडी नको उभं राहू. हा त्याचं हो चालू आहे दोघांचं काय चालले ना. अरे ते नवरा बायको आहेत, हा करत न गात नंगा नाच, तुला काय करावं लागते म्हणतात जबर जबर. हे इकडे तू काय शिल्लक करून काम करून आला रे.
पाय रे शांताराम, मोठ्याले तोंड सुटलं रे आता. काय रे मी हाणीन बरं एखाद्याला दोघाई पैकी.
पुढे बा तुमचं कोणीच ऐकणार नाही हो, ऐकणार नाही. डॅनी बुड्याच्या सोबती आहेत सारे. हा तुमची बाजू कोणीच नाही घेणार रामचंद्र बुडे बा, कधी तुमची बाजू घेणार कोणीच नाही.
हो Shivlal, आग लावायचे काम नको करू जाऊन, इजोदा येत नाही आपल्याला, आगही लावून माणसानं. पुढे बा चला बरं तिकडे, चला तिकडे मंदिरात बसू आपण. काय आहे तर आणि काय तुमचं मॅटर आहे तर मोडून टाकू, काय भानगड आहे तर. चला.
चला, चाल चाल मंदिरात मीटिंग घेऊ. हे अटी आपल्या सोबत नाही घे रस्त्यावर.
याला काय कोण दिल्या तोंड घालायला म्हणतात? हा तू याला का कोणतं मंदिर मंदिरात होईन का जे काही आहे ते? हा रामाश्यामा सारं गाव पाहून राहिलं आणि बुडवा पचका होऊन राहिला आणि तुमचा नवरा बायकोचाच पचका होऊन राहिला ना. हा चला तिकडे मंदिरात बसू आपण, चला. बरोबर शांताराम, तू म्हणून आला ये तुम्ही, आणि दुसरा कोणी तिरंदाज असता आलो नसतो. तुला खबरदार कोणी जर आला तिकडे तर शिवल्या माऊली बाबन हा सांगून राहिल तुम्हाला, तरी सा पाय दिसला नाही पाहिजे. हा? हा मंदिरात यायचं नाही तुम्ही साय हो, नुसतं तेल टाकायचे काम करता रे, भांडणं लावता रे का?
आम्हाला काय नवई आहे का तुमच्या मागं यायची? जा ना जा, कुकडे मंदिरात न्या की कोणा घरात न्या, आम्हाला काय करावं लागते? हा ऑटो करून मस्त जा फिरायले. हा गार्डन, हा लाच.
शिल्लक नको बोलू ना, काले बाया कमत. चला डॅनी बुडे बा, मोठे बुडे बा, रामचंद बा, चला कोणतील बा, चला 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 सर्वे चला चला बुडे.
चल बापा चल.
राम तू जाय पुढे, मी आणतो डॅनीले, माझ्यासोबत आणतो मी त्याले. हा तसं सोबत सोबत गेले तर भांडणं व्हायचे काम.
बरं बरं बुडे बा जातो मी, चला रामचंद बा चला.
थांबवलं रेडीचा, चाल ना त्याच्याबरोबर चाल ना, हा भुगूट पाळू ना, थांब ना जरा, ऐकत जाईन तू मा म्हटलं मागून जाऊ आपण. हा चाल तू माझ्याबरोबर चाल, एक गोष्ट सांगणार तुला. बरोबर चाल बा चाल, कोणती गोष्ट सांगतो सांग मला तू आता. अरे आपण बी आपणच काल थांबता अडीचा, चला. हा तेल टाकून देणं, अजून अजून तेल टाकून आगीत.
चाल Shivlal चाल.
काय गड्या मोठा तू मागे रा मागे रा करून राहिला गड्या. हा तर त्या कमलीला मारलं त्या रामचंद्रानं, तर काय करू मग सांग ना तू. हा हा मा लेखा तिच्या पोटात लेकरू आहे, माझी तुटून राहिला थट थट, आणि तू म्हणतो मागे रा. ए एवढे ये देखत काले मारीन रे तू रामचंद्र, का पागल आहे का तू? हा शांताराम नाही का तडीसा? ते जाऊ दे, तू ना काल थांबवलं मला मागे हे सांग तू मला पहिले. बाबा तू एक तर तोंडान चबराज भादरा आहेस, तरी जर काही बकला तू तर फालतू भांडं फुटीन ना, म्हणून मी तुला कसं समजून सांगायसाठी मी ना तुला मागे राय म्हटलं. हा तडीसा काही भादऱ्याचं नाही, कसं कानानं ऐकून घ्यायचं फक्त, चबर चबर करायचं नाही, काय म्हणतात काय नाही कसं. हा हे निपटल्यावर मग पाहू आपण पुढे काय करायचं आहे तर, नाही तर मग भादरशीन तडीसा काही. मग तो कमलीबद्दल काही बोलीन तर मी ऐकून घेऊ काय? मग ऐकून घेऊ काय? ऐकाच लागेल, ऐकून घेऊ काय म्हणजे? हा काय घरावर कोठे आणतं का डबल? हा मागे चले का पैसे लावता लावता गेली. हा दवाखान्यात किती दिवस तू भरती होस नाही आणि तुले. हा आता डबल कोणी पैसे नाही लावणार तुले, चबरतो नको आता, फालतू काय मारामारी करायचं काम नको करतो.
गड्या कमलीले असा तसा बोलला की मग माती पातली मस्त जाते ना रे बाबा, माझ्यात राहिले जात नाही मग. हा काय सांगू तुले मी, हा कमलीवर लय जीव आहे माया. ते काय तुझी बायको आहे का एवढा जीव ठेवून राहिला तर? हा मग फालतू आता डोकसो खाऊ नको माया. हा? चांगलं तेवढं काम करतो, त्याचं अजिबात चबऱ्याचं नाही म्हणजे नाही, भादऱ्याचंच नाही काही बिलकुल. हा तोंडावर बोट, हाताची घडी. बायको नाही गड्या, पण मा लेकरू आहे तिच्या पोटात रे बाबा, बायको नाही ते माई. हा पण म्हणून माझा जीव तुटते ना जास्त. हे लेकरून फेकरू घाल चुल्यात. पहिले कसं हे माझं मोडणार, तो कसं कमलील दाबून मारून राहिला कसं, हं होईन काहीतरी गडबड अजून. आता हे प्रेमा प्रेमानं हे मॅटर मोडून टाकून मग पुढे काय करायचं आहे आपण ते तर करू शांत झाल्यावर. प्रभू आता तू म्हणून राहिला तर मी शांत राहतो बा, अजिबात मी काही बोलणार नाही तरीचा. पण तो जर असा असा काही भादरला की मग माझ्या गळ्यात चूपच नाही राहिले जात ना. काय सांगू तुले मोठा, हा माहिती आहे गडबड आहे ना गळ्या. कमलील काही म्हटली मला असंच, हं मागात काहीतरी संसार तेच बा. सांगात बा संसारू नको देऊ आपल्याला, कसं तरी निपट नाही हे तुला सांगून राहिलं, हात जोडून पाया पडून सांगतो मी तुले. कसं मारामारीचं काम पडू नको देऊ, तोंडावर बोट हाताची घडी, एवढं काम कर बापू फक्त तू. मग एवढं तुला सांग नाही आता कसं शांताराम कसं तरी मोडणं लावलं तर मोडू दे बापा. बरोबर आता मोठा तू एवढं म्हणून राहिला ना तर मी आता अजिबात चुपच राहीन तरी साहेब, काहीच बोलणार नाही बापा, काही करू तो रामचंद्र. हं, बस. हा आता आता नाही बोलत मी. कसं तुला फक्त एवढं सांगण्यासाठी मी कसं मागे राय म्हटलं, दुसरं काही नाही. कसं तू माहीत आहे मला कसं आहे तोंडानं, हा ते तोंड काही बंद राहत नाही, त्यासाठीच कसं आता चुपचाप राहा बा, तर जाऊन काही माजून करू नये हाजून करू नये, चुपचाप राहायचं चुपचाप. काय म्हणते शांताराम ते ऐकायचं. बरोबर बरं चाल ना मग त्या मंदिरात जाऊन बा. हा काय झालं शी ना त्याचं चालू काय मीटिंग गिटिंग काय आहे तर चाल शांताराम आपल्या नान बोट मोडून चाल लवकर पटकन चाल, चाल. अजून तुला एकदा सांगून देतो बरं, तर ठीक काही चबऱ्याचं नाही, हा तोंडातून शब्द निघला नाही पाहिजे. होले होन गद्याला दा, समजलं नर बा? हो ना, होले होन गद्याला दावाच न लावतो ना, काही मी तोंडात शब्द नाही काढत बस. हा चाल चाल चाल.
बुड्याला म्हणा तिकडेच तू काशी कर, घरी येऊच नको, घरी येऊच नको तू डांगऱ्या. हा तू मा पुरा मस्त बसलं हे बुड. अरे रिकाम तो सारा गावाचं. त्या डोंगऱ्याला मी आता घरीच येऊ देत नाही, हा अजिबात नाही, दारी पाय नाही टाकू देत मी. हे बुड जर म्या घरात घेतलं तर मा लग्न होणार नाही, मला कोणी पोरगी देणार नाही ना. पोरीवाले म्हणते ना आता आबा फरा कशी काय द्यायला घरात पोरगी, बुड्या बरोबर माही बदनामी आहे. हे डोंगर घ्यायलाच नाही पुरत घरात, राय जायचं बाहेरच तिकडे कुकळी राय म्हणा. कुठं जर मी न वागवलं बा असं लोफर बुड तर मा लग्न होणार नाही. मला कसं बियाचा बोकड्या लागेन गावात. हा का सांड्यासारखा एकटा फिरू का गावात, कदलो फिरू, 28 वया झालो न मी.
बापा, हे त्रिमूर्ती काले आली रे बा इकडे? काय होतं आता यायचं?
लेका झाबऱ्या, तू इकडे लेका आराम करून राहिला बा, गरम बसेल असल्या का तिकडे आणि बुडा तिकडे मारा मारा करून राहिला बा. हा चाल ना तिकडे, त्या रामचंद बुड्याची त्या डॅनी बुड्याची चांगली लिटापिटी चालली आहे तटीसा त्या कमला बुडीसाठी. अरे जाय ना, आवर ना बा, आण ना ते आबाल घरी. हे मारा मारा शोभतात का गावात या?
मारामारी चालू आहे का? हा ना, हा ना, त्या बुड्याले हा ना, मरे लोक मारा त्या बुड्याले. मी येत नाही गे. मला मला सांगू नका ते. काहीच घेणं देणं नाही भाऊ, किती मारा त्या बुड्याले, आपण काहीच म्हणणार नाही कोणाले. हा, त्याच्या कर्माचे फळ तो भोगीन, आपल्याला काही करा लागत नाही. अरे लेका, असं म्हटल्यानं चालते का बा? ते आबा आहे ना लेका, जराशी लाज वाटू दे ना. हा, पैदा त्यानं गेलं ना. हा, काय लेका, जराशी लाज नाही वाटून राहिली का तुले?
तुले का असा नातू तो कोणाला देऊ नाही का? आबा तिकडे मार खाऊन राहिला, नातू म्हणते मारा मारा म्हणते. काय लाज वाटते तुले? लाज वाटते तुले काय?
बबन Mauli bhau, तुम्हाला दोघे लाज वाटत असेल ना, तुम्ही जाण मग आवरायले. मला काल सांगून राहिले तुम्ही? हा, तुम्ही काल सांगून राहिले मले? मला काहीच लाज वाटत नाही त्या बुड्याला मारलं तर. ते मोठी वेळेस एकाही दोन घरी आले, जसं वाटते मी रिकामा जा आवरायला जायले. जावा तुम्ही, तुम्ही आवरा आणि तुम्हीच काय ते पा भानगडी. हा, मला नका सांगू ते, म्या नान सोडेला त्या बुड्याचा.
लेका भिंजलाच्या नातू भेटला रे बा डॅनी बुड्या. लेका जरा असं पाणी बा झाबऱ्या लेका तुले आबाचं आबाचं पाणी. हा, त्याने लेका लहानचं मोठं केलं रे तुले. आणि तो बुड्याले कसं मारून राहिला आणि तो रामचंद बुडा रक्तात होला आणि तो बुडा तुझ्या आबा.
तुम्ही ना काय पाहिलं अजून? मी तर याच्यापेक्षा बिनलाजा. हा, मला लाजच नाही. फक्त कसं बुडा मेला की मला सांगायला जा तुम्ही, कसं मग मी कसं अग्नी द्यायला येईन ना. हा, राम नाम सत्य. हा, लागलंच तर किडी मिडी आपण घेऊन जाऊ लागलंच तर मग. हो गड्या Shivlal, झाला आपला पचका, काय खरं नाही आहे, बिघडेल बंदूक आहे.
Shivlal, आपण अडीचा आग लागायला आलो बा. हे तो पेट्रोल आपल्याच अंगावर पडलं रे गड्या. आपल्याला आग लागून राहिली अडीचा आपल्या बुडाले.
पोल्टी घोडे फरार भाऊ, उलट झालं हे गणित दादा, काही खरं नाही लेका. हा कसा का उलटा उलटा बोलून राहिला काय माहित बाई आले तर झटकन पाणी आहे बा आबाचं. आता तर काही गुरगुर करून नाही राहिला हा.
काय झालं, काऊन चुप राहिले तुम्ही? बोलून नाही राहिले काही दोघं तिघं बी?
आता तुझ्या आबाले का मरेत लोक मार खाऊन राहिला बा, नातू असा म्हणून राहिला मारू द्या मारू द्या. जाय बाबा तू तू बिनलाजा आणि त्या आबा त्याच्यापेक्षा बिनलाजा, आम्हाला काही नाही करायला लागत. चला रे बबन माऊली, बबन माऊली चला.
सांगायला येऊच नाही ना, काल शानपणा करा माणसानं लोक्या तुडुक तुडुक करत सांगायले. हा, आपला शानपणा आपल्या घरी जा, निघा उठून लोक सटकने लागा रस्त्यानं.
तो जातो अटी काय थांबायला नाही येईल. हे तर उलट झालं गड्या, याले तर काहीच पाणी नाही आलं आबाचं.
त्याचं पहिलेच काहीतरी भिंकेला गड्या आजे नात्याचं सटसट वय वय करून नाही राहिला, नाही तर आबाला जरा हात लावले की बाबा गडी टेम्पो घेऊनच पळत जाय.
जाऊ दे, जाऊ दे, आता दुसरा खेळ करायचा लागेल आपल्याला, असं आटी मेळ नाही आला आपला.
असे तेल टाकायचे गावात. हा, भांडणं लावून द्यायचे काम. आबाला मारून राहिला आणि आजीला मारून राहिला, काही शांतपणा करायचं काम आहे? या या डेपोतली गाडी त्या डेपोत पोहोचायचं. हा, अगाऊपणा करायचं, खबरी लाल झाले. असं वाटते की झाबऱ्याचा दिमाग घुटण्यातच आहे. अरे नाही रे बा, मुली डोकसा आहे ना बा. अरे हा, तुमच्या झाशे देणारा माणूस आहो का मी? तुमची सारी चाल ऐकून बसेल ना बा मी शिवल्या. हा बबन्या माऊली, तुम्ही कोण्या रंगाच्या आहेत मला माहित आहे ना. एखाद्या चांगल्या माणसाने सांगितलं असतं मग म्हटलं असतं मी. जाऊ द्या, आपल्याला काही घेणं देणं नाही. जाऊ दे, ते बुडं मार खाते, खाऊ द्या खायला, जाऊ दे, लोकसा ताप नाही घ्यायला बरं. काय रे गरम झापेला घरी.
शांताराम पाहिजे रे गड्या, बुड्या बाई केलाय बरं, नाही तर मारीन गिरीन मला. बुड्याचं काही खरं नाही बाबा, कोणाच्या देखत ते बुड्या मारतात. धुतलं बाबा त्या बुड्यानं मला निरामाई पाठीवर वय वय काढली आणि पोटावर बी मला लाथा मारल्या किती.
बुडे तू काय टेन्शन घेऊन राहिली, मी आहे ना अटीचा बसेल. माझ्या खत कसा मारीन तो बुडा. हा पायवर मी जर मोडलं की नाही, आणलं की नाही आटलो, तू टेन्शन न घेऊ. हा शांताराम आहे जर लोक तर लोक तुला काहीच होणार नाही.
हो ना बाबा शांताराम, तू असता आता रे बाबा मला, नाही तर या डंगऱ्यानं या मानवऱ्यानं माझा जीव घेतला असताना लोक ठेवलं असतं का मला जाग्यावर?
टी चबरूनच राहिली का हो तू? मला बोट मोडून राहिली का हो तू? माही बदनामी करतो का? हा ठेवलं असते का म्हणते. तू घरी चाल, फक्त घरी जा. तुझ्या हात पाय नाही मोडले तर मग म्हणतो तू.
अरे शांताराम अरे त्या देखत धमकी देऊन राहिला बुडा मला, म्हणते घरी चालतोय, हात पाय मोडतो. पाय बा तूच आता काहीतरी कर बा, नाही ते बुडा काही ठेवत नाही बाप्पा मला.
हो बुडे, लढू पडू नको बरं. ते असं पुस लवकर लवकर पुस दे असं. ते बुडं बुडं काहीच करत नाही. मी अटी पैसे लाव ना, तू काय टेन्शन घेऊन राहील, पुस लवकर ते असं. हा आता लढायला आवाज नाही आला पाहिजे मला.
बरोबर बाप्पा शांताराम, नाही लढत मी आता, आता नाही लढत.
अरे मोठा शांतीनं चांगलाच लावला वाजा वाजून. हं चांगली टेंबलून राहिली रे हे तर. काय नाटकं करते रे? टेंबुलली तर उघडं नाही पडणार ना, म्हणून ते टेंबलून राहिली. टेंबुलली नाही तर उघडं बुडीन ना तिचं सारं पितोय. असं या रामचंद्र लिहिलाय डाऊट.
आ बुडे बस, तुम्ही काऊन मारून राहिले ते बाया बुडीले सांगा तुम्ही? या वयात शोभते का तुम्हाला? हा अशा कुस्त्या करणं आणि ते बी गल्ल्या उल्ल्या. हा काही म्हणजे वयाचं काही भान असते की नाही? पहिले या बुडीला विचार तू, हिले शोभतात काय काम तर? हा माया शोभनं मग काढजो. हा मी तिकडे गावले नाही गेलो, तिकडे थेर मान नाही सुरू केला. ऑटो घेऊन स्पेशल ऑटो घेऊन तालुक्या ठिकाणी गेलती. मग तरी सकाळ लाजवर गेलती की गार्डनला गेलती. हा तिला प्रेमाने विचारलं, सांगितलं नाही, मग वाजवल्याशिवाय तर राहणार नाही भाऊ मी. अरे तुम्हाला कोणी सांगितलं ऑटो घेऊन गेली म्हणून बुड्डी? तुम्हाला कोण सांगितलं? तुम्ही तर गावले जायला होते, तुम्हाला कसं माहित पडलं? ते बरोबर माहित पडलं मला, काय सांगायचं काम नाही. हा पडलं मला माहित.
पण हा कोण आहे सांगणारा हे तर सांगा बुडे बा. हा काय तुम्हाला काय वरून का ब्रह्मदेवान सांगितलं की बुडी ऑटो करून गेली ती तालुक्या ठिकाणी? हा कोण्या कोणी सांगणार असेल की नाही?
मी असं सांगणारा तुम्हाला काय करावं लागते मला माहित पडलं. खराय खोटा आहे त्या डंगरीला विचार, डंगरीला विचार. हा का बा झुडप्या तोंडाचे हो कमले, खराय खोटा आहे, खराय खोटा.
काल जाऊ बापा याटून घोडं घेऊन? हा माझ्याजवळ एक रुपया नसते, देता का तुम्ही एक रुपया मला की मी जाऊ इकडे तिकडे म्हणून? रुपया माणूस शिल्लक देत नाही आणि म्हणते माणूस ऑटोने गेलती तू. एवढं मोठं ऑटोचं भाडं कोण भरेल? हा? कोण भरेल?
नाही का त्या झगड्या, हा डॅन्या आहे ना डॅन्या, हा डॅन्यासोबत मस्त फिरतो, गुलछरे उडत मस्त. हा गेलती की नाही ऑटो स्पेशल घेऊ? हा डॅन्या नाही का त्या झगड्या, यांनी नेलतं तुला ऑटो?
ए, रामचंद्या तोंडाला रगाम दे. हा काही चबरू नको कुठी फार बा शांताराम काय आहे तर मी काही बोललो का? हा, भाजून राहिलो का मी शिल्लक? हा मी कसा अधिक उच्चा बसेला हा कसा काही चबरून राहिला बरं? माया आणि त्या बुढीचं काही कनेक्शन नाही.
पानं काय वरतोंड करून सांगते बुढीचं नाही काही नाही म्हणते, ऑटो घेऊ घेऊ फिरते मा बायकोले. हा हा न वरून म्हणते काही नाही म्हणते माया. ओ बुडे बा, आपण अडचा मोळ्याला बसेला की हे वाळवायला बसेला हे मला सांगा तुम्ही रामचंद्र बुडे बा. नाही मोडणं तर आहेच मला, पण हे सत्य बाहेर आलं पाहिजे ना. हे कमली खोटं बोलून राहिले, हा डॅने खोटा बोलून राहिला, हे ऑटो घेऊन गेलते कुठे, लाजवर गेलते, गार्डन मध्ये फिरायला गेलते, हे काय झमेला काय होता यायचा? हा काय म्हणजे काय यायचं भानगड काय होती? मग तुम्हाला मोडला तर मागची मुर्दी उकरून काले काढून राहिले, घेणं देणं झालं ते गेलं, फार पडलं, आता गंगेले पावलं ते. हा आता पुढचं पाक आहे आता. हा मागचं नका उकरू काढू, फालतू घेणं देणं अडीचा भांडणं करायसाठी.
शांताराम तर काही फाईन मारते गड्या. शांतारामले सारंच माहीत आहे आपल्या गळ्याचं, पण कसं आता मोडणं आहे कसं तरी शांतारामले, म्हणून कसा धीमी धीमी घेऊन राहिला शांताराम.
बरं काही बोलतो काय? हा झालं गेलं ते गंगेले पावलं काही आज रे तू? हा हे लोफर कामं करीन मी अशी वागू का मग गेले? हा हे कोणाबरोबर फिरीन काय? हा मोकार काय आहे का हे? अरे काय बोलतो बा, तुमच्या मनात कसं शक तयार झाला, या वयात काय करणार आहे ते बुढी सांगा आता. या वयात होत असतात या गोष्टी. आता नैतुरणी बाई असती तर मग आम्ही नाही म्हटलं असतं बा झालं असेल काही. हा पण आता हे डोंगरी झाली बुढी, मसनात गौऱ्या गेल्या, तुमच्याही मसनात गौऱ्या गेल्या, आणि तुम्ही कोणासोबतही नाव जोडून राहिले. अरे काय पद्धत आहे का राजा? कसं हा शक करणं बंद करा बा, शक करणं बंद करा. मी शक करून आलो आहे की मी शक करून आलो मा बायकोवर.
बुडे बा आम्हाला तसं वाटून आलं बा तुम्हाला काही मोडणं नाही, हे वाढवणं आहे तुम्हाला भांडण आता. हा तुमचं कसं वागवणं जीवावर आलं बुड्डीली, म्हणून तुम्ही आता काय ना काय कारण हा काढून राहिले मंदा मंदात फुसकुट.
बा मीच फुसकटं काढून आलो, हे कमलेले चांगले दुधात धुईला माझी बायको. मित्र तुम्ही म्हणसाल तर यापुढील भाग आपण बनवू बरं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कमेंट करून सांगा बरं यापुढील भाग बनवायचा की नाही बनवायचा.
हो हो मित्र हो, खरोखर सांगा बरं, आपल्याला कसं नाराजी नाही पाहिजे. यापुढील भाग बनवायचा असेल तर सांगा. हा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.